जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा साठी तापी सिंचन विकास महामंडळाची स्थापना दोन हजार अठ्ठ्याण्णव साली झाली आपल्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाली आणि त्या तापी सिंचन विकास महामंडळाच्या आराखड्यामध्ये हा शेळगाव बॅरेज मध्यम प्रकल्प प्रस्तावित होता या प्रस्तावित मध्यम प्रकल्पाची किंमत त्या कालखंडामध्ये मला वाटतं काहीतरी किती होती एकशे अठ्याण्णव कोटी रुपये होती आणि त्या कालखंडामध्ये या शेळगाव बॅरेजचं ज्यावेळेस भूमिपूजन करायला मी आलो होतो आणि या परिसरात सांगितलं की इथे एक धरण आपल्याला करायचं आहे तर या लोकांचा विश्वास बसत नव्हता की इथं काही धरणं होऊ शकतं किंवा मध्यम प्रकल्प होऊ शकतो कारण इथं सगळं जंगल होतं एकदम सर्वत्र काटावतं यायला जागा नव्हती या ठिकाणी अशी परिस्थिती होती म्हणून भादलीला मी मी स्वतः भादलीला एक कार्यक्रम घेऊन त्याचं भूमिपूजन केलं होतं आणि त्या भूमीपूजनानंतर प्रत्यक्ष टेंडर देऊन कामाला सुरुवात ही नव्याण्णव साली माझ्याच हस्ते त्या ठिकाणी करण्यात आली होती साधारणतः या मध्यम प्रकल्पामध्ये एक बारा टी एम सीच्या आसपास पाणी थांबेल साधारण आणि या प्रकल्पामधून पंचवीस हजार एकर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे या मध्यम प्रकल्पामधून एक उपसा सिंचन योजना प्रस्तावित केलेली आहे ती उपसा सिंचन योजना म्हणजे दहिगाव उपसा सिंचन योजना या अवलच्या त्या बाजूला दहीगाव म्हणून आहे त्या दहिगावला एक उपसा सिंचन योजना करणार आहे आणि त्या माध्यमातून दहीगाव मैलखेडी वगैरे हा जो सगळा भाग आहे तो पाण्याखाली पाईपलाईनद्वारे पाणी अशी एक संकल्पना राबवून द्यायची जसं घरामध्ये नळाद्वारे आपण पाणी देतो की नळाची तोटी उघडली की पाणी तसंच शेतीमधली तोटी उघडली की शेतामध्ये पाणी आणि तोटी बंद केली की शेतातलं पाणी बंद म्हणजे पाईपलाईन प्रत्येकाच्या शेतापर्यंत जाणार आहे आणि त्या पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची संकल्पना या ठिकाणी आपण राबवतो आहे साधारणत या धरणाचं पाणी हे भुसावळ म्हणजे दीपनगर अखनूर धरणापर्यंत जाणार आहे भुसावळचा जो तापी नदीवरचा पूल आहे त्या तापी नदीवरच्या पुलाखाली साडेआठ मीटर पाणी म्हणजे तीस फूट पाणी याच्यामधलं थांबणार आहे आणि हातनूरच्या धरणाखाली जो पूल आहे तिथं तीन मीटरपर्यंत पाणी हे राहील यामधून साधारणतः संकल्पना अशी होती तापी खोरीची की पहिलं धरण बांधलं पण बॅरेज आहे ते प्रकाशा बॅरेज त्या प्रकाशा बॅरेजचं पाणी हे गुजरात बॉर्डरपर्यंत जातं आणि त्याचं जे बॅकवॉटर येतं या ठिकाणी ते बॅकवॉटर जे आहे ते सारंगखेडा बॅरेजला येतं त्याचं बॅकवॉटर हे सुलवाडा बॅरेजला येतं सुलवाडा बॅरेजचं बॅकवॉटर हे अंबडनेर बॅरेजला येतं अमळनेर बॅरेजचं बॅकवॉटर हे शेळगाव बॅरेजला येतं आणि शेळगाव बॅरेजचं बॅकवॉटर हे आतन धरणापर्यंत जातं सव्वा दोनशे किलोमीटर साधारण तापी नदीच्या क्षेत्रामध्ये हे पाणी थांबणार आहे म्हणजे अथांग पाणी हे बारा महिने सतवा दोनशे किलोमीटरचे आहे यामुळे आजूबाजूच्या जमीनमध्ये पर्क्युलेशनद्वारे पाणी येणार आहे आजही अशी स्थिती आहे की आसोदा बांधलेला जिथं पाण्याचा थेंब सुद्धा नव्हता आज त्या क्षेत्रामध्ये सव्वाशे फुटापर्यंत पाणी वर आलेलं आहे बॅकवॉटरमुळे अजून तर धरण यावर्षी पंच्याहत्तर टक्के भरणार आहे मागच्या वर्षी पन्नास टक्के धरण भरलेलं आहे या धरणाच्या क्षेत्रामध्ये साधारणतः आंजाळे पिळोदा हा आपण बसलेलो आहे शेळगाव आणि कडगाव या चार ठिकाणी जे जा बॅकवॉटर जाताना ज्यामुळे रस्ते पाण्याखाली बुडतात त्या ठिकाणी मोठे पूल आपण बांधकाम करतोय त्यातलं साधारणतः पिळोद्याचा आणि शेळ अंधळ्याचा पूल तयार झाला शिळगावचा पूल आता प्रगती पथावर आहे आणि कडगावच्या पुलाला आता सुरुवात होणार आहे समजा मोठे पूल याच्यामधून झाल्यामुळे जळगाव ते यावलचं अंतर हे फार कमी अंतरावर म्हणजे वीस मिनिटाच्या अंतरानं आपण यावलला पोहोचू शकू जे भुसाळ मार्ग जावत होतं त्यामुळे यावल तालुका अधिक जवळ आला अंधाळ्याच्या पुलावर जे अडचण होती नेहमीची ती दूर झाली पिळोद्याच्या पुलावर जो अडचण होती ती दूर झाली आणि इथे कडगावला रस्ता अधिक जवळ का आला खडगावला पण असाच स्फूल झाल्यामुळे आपण त्या ठिकाणी अधिक जवळचा रस्ता त्या ठिकाणी आलेला आहे साधारणतः बारमाही क्षेत्र हे बारा टक्के आहे जरी बारा टक्के आपण म्हटलं तरी त्याचं क्षेत्र जे असतं ते बारमाही आपला आठमाही पाण्यावरच आपण म्हणतो परंतु बारमाही पाणी आपण देत राहतो खेडी ऊस कापूस वगैरे या भागामध्ये जे पाणी लागणार आहे ते पाणी प्रत्यक्ष आपण कॅनलद्वारे म्हणजे या उपसा सिंचन योजनेद्वारे देणार आहोत नंतर ज्या ठिकाणी हा सर्व क्षेत्र पूर्णपणे पंचवीस हजार एकरपर्यंत जो बागायत होईल त्या बागायती क्षेत्रामध्ये साधारण यावल तालुका जळगावचा हा इकडचा भाग जो आहे तो भुसाळचा भाग काही साकेगाव गडगाव वगैरे जो भाग आहे तिकडच्या बाजूचा तो भुसाळचा भाग आणि या बाजूला पूर्ण यावल तालुका इकडचा वरचा बाजूला या यावल तालुक्यापर्यंत पाणी जाईल म्हणजे कमावला की लाभ क्षेत्र आपला लाभ म्हणतो ते सिंचन क्षेत्र त्या ठिकाणी एवढं वाढणार आहे मासेमारीला एक मोठ्या प्रमाणावर इथं चालना मिळणार आहे पर्यटनाला चालना मिळेल मासेमारीला चालना मिळेल आणि अत्यंत दूरदृष्टीनं हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तापी सिंचन विकास महामंडळ स्थापन झाल्यामुळे केलेला हा प्रकल्प आहे या प्रकल्पाच्या अनुषंगानं मग ज्या काही बाबी असतील त्या बाबी करण्याचा शासनाचा पुढे विचार आहे म्हणजे पर्यटन वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे शेतीमधले रस्ते सुद्धा काही ठिकाणी जर बुडाले असतील तर तेही करून देण्याचं नियोजन त्या धरणामध्ये आहे एक महत्वाकांक्षी प्रकल्पाची सुरुवात एकोणीसशे नव्याण्णवला मी केली आणि त्यानंतर आज पहिल्यांदा या ठिकाणी आलो तेवढं अथांग पाणी पाहिल्यानंतर त्याचा आनंद मला या ठिकाणी वाटतो आहे अशा स्वरूपाचे जवळपास आपण त्या तापी सिंचन विकास महामंडळामध्ये त्या कालखंडामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दरसूचीनुसार ज्यावेळेस साधारणतः पाच हजार रुपये दहा ग्रॅमचा सोन्याचा भाव होता त्या कालखंडामध्ये हे दहा हजार कोटीचे हे सारे प्रकल्प आपण त्या काळात मंजूर केले होते आणि हे प्रकल्प आताच्या किंमतीनुसार जर झाले तर कितीतरी पटीनं त्याच्या किंमती याचाच प्रकल्पाची किंमत आज दहा हजार कोटीच्या वर आहे आपण बस जो बसलेला प्रकल्पाची किंमत आज दहा हजार कोटी रुपयाचं वर आहे जळगाव जिल्ह्यामध्ये आणि खानदेशमध्ये मोठे मोठे प्रकल्प या माध्यमातून उभे राहिले त्याचं सारं श्रेय जे आहे ते तापी सिंचन विकास महामंडळाला जातं कारण यामधून आपल्याला पैसा उपलब्ध व्हायला लागला नियोजन झालं आणि ते नियोजनमधून त्यावेळेसच मान्यता दिली जे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव या कालखंडामध्ये या सर्व धरणांच्या कामांना मान्यता दिली एकही धरण नव्यानं मंजूर करण्याची आवश्यकता राहिलेली नाही छोटे मोठे सारे प्रकल्प अठ्याण्णवला आम्ही मंजूर करून ठेवले आणि त्याचं नियोजनामध्ये समाविष्ट केलं अशी या धरणाची आजची स्थिती आहे साधारण धरणामधलं जे पाणी आहे हे पाणी उपसा करण्यासाठी शेतकऱ्यांना परवानग्या देण्यात येत आहे म्हणजे देतील पुढे कुणाला इथून उपसा सिंचन योजना खाजगी करायची असेल तर या बॅकवॉटरमधून ते पाणी येईल भुसावळपासून तर इथपर्यंत यावल आहे भुसावळ आहे या साऱ्यांना पिण्याच्या पाण्याचं नियोजन इथून करण्यात आलेलं आहे म्हणजे जेवढे शहर आजूबाजूचे आहेत एमआयडीसी आजूबाजूचे आहे त्या एमआयडीसीना याच मध्यम प्रकल्पामधून पाणी देण्याचं नियोजन आहे आणि त्यामुळे यावलचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा सुटू शकतो भुसावळ शहराला पिण्याचं पाणी याच धरणामधून मोठ्या प्रमाणावर नवीन योजना जी प्रस्तावित आहे जी पंतप्रधान योजनेमधनं जे मंजूर केलेली आहे अमृत अमृत जे मंजूर केलेले आहे तिला याच्यामधलं पाणी देण्याचं नियोजन केलेलं आहे जो विद्युत प्रकल्प आहे थर्मल पॉवर स्टेशनचा त्या थर्मल पॉवर स्टेशनचं जे आत्ताच नवीन दोन हजार मेगावॅटचं काम आता ठिकाणी सुरू आहे त्या दोन हजार मेगावॅटला इथलं पाणी रिजर्वेशनला द्यायचं ठरलेलं आहे जे जरखेड्या दर धरणामधून त्यांना पाणी द्यायचं आहे म्हणजे या ठिकाण भुसावळ एम आय डी सी आणि या ठिकाणच्या सर्व पाणी ठिकाणचं नियोजन इथून आपण केलेलं आहे म्हणजे हे सारे प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकतील अशी या धरणाची आजची व्यवस्था आहे कसं आहे की या धरणांच्या किंमती वाढल्या आता मगाशी मी सांगितले या धरणाची किंमत जी होती ती एकशे अठ्ठ्याण्णव कोटी होती आता दहा हजार कोटीपर्यंत गेली आणि ज्यावेळेस किमती वाढलेल्या आहेत मधल्या कालखंडामध्ये निधी जो आहे तो पुरेसा न मिळाल्यामुळे त्याला विलंब लागत चाललेला आहे निधीचं उपलब्ध ते श धरणं पूर्ण होत नाही मग आता हा धरण जे आहे हे बळीराजा योजनेमध्ये केंद्र सरकारने घेतलेला आहे त्या बळीराजा योजनेत घेतल्यामुळे ह्याला पैसा केंद्र सरकारकडून काही उपलब्ध झाला आता त्याच योजनेअंतर्गत अमळनेरचं जे बॅरेज आहे माडाडसर धरण ते त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि मला वाटतं शेअर पटल्यांनी त्यांना सांगितलेलं आहे आता त्या धरणाच्या कामाला वेग येईल असं असतं प्रत्येक ठिकाणी काही धरण झालं की त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न अनेक जण करतात तसं त्यांनी करावं त्याला काय अडचण आहे कुणी केलं काय केलं हे जनतेला त्यामध्ये माहिती असतं तेवढं प्रत्यक्ष सुरुवात झाली त्या ठिकाणी पाणी आलं मधल्या कालखंडामध्ये डॉक्टर गुणवंतराव आता फोटो काढत होतो भूमीोजनाच्या भुण वगैरे सगळे सीडी दिलेल्या व्हिडिओ आहे फोटो आहे तर त्यामध्ये डॉक्टर गुणवंतराव सरोदे त्या कालखंडामध्ये होते इथे खासदार ते पण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते नंतरच्या कालखंडामध्ये वायजू महाजन खासदार झाले त्यांनी पण या प्रकल्पाला मदत केली त्याच्यानंतर दोन हजार सालाच्या नंतर हरिभूल जावडे आमदार झाले त्यांनी पण प्रयत्न केले सर्वांच्या प्रयत्नातून शेवटी इथपर्यंत आपण आलेलो आहोत